खमंग आणि खुसखुशीत कचोरी घरच्या घरी बनवणार आणि हलवाई स्टाईल कचोरी बनवण्यासाठी सोपी पद्धत. कमीत कमी तेल यूज करून कचोरी बनवणार आणि कमी वेळामध्ये खुसखुशीत कचोरी, परफेक्ट कचोरी खस्ता आणि कचोरी कशी बनवायची आणि सोपी पद्धत आणि स्वादिष्ट कचोरी होते. कचोरी बनवण्यासाठी चार ते पाच तास फुगून घेतलेले मूग, एक मूठ शेंगदाणे म्हणजे वन बाय फोर कप शेंगदाणे, मीडियम साईजची सुका खोबरा एक वाटी. फर्स्ट आपल्याला डो मळून घ्यायचा आहे. डो मळण्यासाठी गव्हाचा पीठ एक कप थोडा जास्त घेतलेला पीठ आहे, दोन मोठे चमचे चण्याचं पीठ. चण्याचं पीठ मिक्स केल्याने टेस्टी छान येते. वन बाय फोर कप चण्याचं पीठ थोडा कमी मिक्स करून घेतलं आहे. चवीपुरता मीठ, टू पिंच खायचा सोडा, बेकिंग सोडा मिक्स करून एक मोठा चमचा तेल, राईचा तेल मिक्स नाही करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा ओवा, अजवाईन क्रश करून मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये तेल मिक्स केल्याने खस्ता आणि खुसखुशीत होतो पीठ, म्हणून तेल मिक्स करून घ्यायचं आहे एक चमचा. अजवाईन ओवाऐवजी तुम्ही कलोंजीही मिक्स करू शकता, नाहीतर दोन्हीही मिक्स थोडे थोडे केले तरी चालते. सर्व पिठामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. तेल चांगला चोळून घ्यायचा आहे पिठामध्ये. थोडा थोडा पाणी मिक्स करून डो मळून घ्यायचा आहे. एकदाच पाणी ओतून नाही घ्यायचं आहे आणि पातळ पीठ नाही बनवून घ्यायचं आहे, सक्त पीठ थोडा मळून घ्यायचा आहे. पापडी वगैरे आपण बनवण्यासाठी सक्त पीठ मळतो त्याप्रमाणे नाही मळून घ्यायचं, थोडा सॉफ्ट मळून घ्यायचा आहे त्याच्यापेक्षा, पण सक्तच मळून घ्यायचा आहे थोडा पीठ. पीठ रेस्ट करत साईडला ठेवायचं आहे. कचोरीमध्ये खोबरा जरी किसून जरी डायरेक्टली मिक्स केला तरी चालते, फक्त भाजून घ्या थोडा खोबरा. खिसून न घेता खोबरा तुम्ही डायरेक्टली मिक्सरलाही लावू शकता. मी खिसून का खोबरा घेतला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी मी मिक्सरलाच लावून घेणार आहे खोबरा. कचोरीमध्ये मसाला मिक्स करण्यासाठी खडे मसाले रोस्ट करून घ्यायचे. दहा ते बारा मिरी दाणे, दोन चमचे अख्खे धने, बडीसोप एक चमचा थोडा कमी, जिरा अर्धा चमचा. यामध्ये मी व्हाईट तेल भाजून नाही घेत, मी अख्खेच मिक्स करून घेणार आहे. तिखट मिरची, लवंगी मिरची चार मिक्स करून, लवंगी मिरची मिक्स केल्याने कलरही छान येतो आणि टेस्टही छान येते. ह्याची फ्लेम मिडियमवर ठेवून रोस्ट करून घ्यायचं आहे. मसाले करपून घ्यायचे नाहीत, फक्त हलके मसाले रोस्ट करून घ्यायचे आहेत. हा जो मसाला ग्राइंड करून आपण मिक्स करणार आहोत ना कचोरीमध्ये, त्याने टेस्ट खूप भारी येते कचोरीला. मसाला खाली ओतून थंड करून घ्यायचा आहे. मसाले रोस्ट केलेल्या पॅनमध्ये फुगून घेतलेली मूग डाळ रोस्ट करून घ्यायची आहे. रोस्ट करताना जर मूग डाळ जर चिपकत असेल तर दोन तीन ड्रॉप जर तेलाचे मिक्स केले ना तर अजिबात चिपकत नाही. दोन तीन ड्रॉप मी तेलाचे मिक्स करून घेतले, डाळ अजिबात चिपकत नाही, छान अशी क्रिस्पी रोस्ट होते मूग डाळ. एटी पर्सेंटेज डाळ भाजलेली वाटली, खमंग असा स्मेल यायला लागला की त्याच्यामध्ये शेंगदाणेही मिक्स करून घ्यायचे आणि तेही रोस्ट करून घ्यायचे आहेत एकत्र. एकत्र मिक्स न करता एक एक भाजून घेतलं तरी चालते. मी एकत्र मिक्स करूनच भाजून घेतले. खोबरा भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, म्हणून लास्टला खोबरा मिक्स करून घ्यायचा आहे आणि भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजून आणि जास्त करपून नाही घ्यायची कोणतीच गोष्ट. कचोरीचं सामान जो इन्ग्रेडियंट्स जो भाजून घेतलेला आहे ना तो कचोरी आपण कधीही बनवू शकतोय आणि हा स्टोरही राहतोय मसाला. कचोरीचा मसाला हा बनवून जर ठेवलेला असेल ना तर आपण कधीही कचोरी बनवू शकतोय. बाहेरून आपण कचोरी आणतो ना आणि ती टेस्टला खूप भारी लागते, त्याचप्रमाणे ह्याही कचोरीची टेस्ट एक नंबर लागते आणि याचप्रमाणे जर कचोरी बनवलीत ना तर एक नंबरच होणार कचोरी.
डाळ, शेंगदाणे आणि खोबरा मिक्सरला लावून घ्यायचा आहे. डाळ, शेंगदाणे, खोबरा जो भाजून घेतलेला आहे तो पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि मगच मिक्सरला लावून घ्यायचा आहे. एकदम फाईन पावडर नाही तयार करून घ्यायची आहे, दरदरा असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. पल्स पल्सने ग्राइंड करून घ्यायचं आहे, फाईन पावडर नाही करून घ्यायची आहे. एका बाउलमध्ये साईडला काढून घ्यायचा आहे मसाला. त्याच मिक्सरमध्ये रोस्ट करून घेतलेले खडे मसाले मिक्सरला लावून घ्यायचे, तेही दरदरा दळून घ्यायचं पल्स पल्सने. खडे मसाल्यांचे एकदम फाईन पावडर नाही करून घ्यायचे. एकदा कचोरीचा मसाला बनवून जर कचोरी बनवलीत ना तर तुम्हाला बाहेरून आणायची काही गरजच पडणार नाही. कचोरी एवढी भारी कचोरी होते. मी तीळ मिक्सरला का लावून नाही घेतले, टेक्स्चरलाही छान दिसतात आणि चवीला खातानाही छान लागतात अख्खे तीळ, म्हणून मी मिक्सरला लावून नाही घेतले. मिक्सरला लावून घेतले असते तर फाईन पावडर झाली असती. कस्तुरी मेथी दोन चमचे मिक्स करून एक मोठा चमचा म्हणजे दीड चमचा पिठी साखर आणि एक मोठा चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ, सिंपल सॉल्ट आणि ब्लॅक सॉल्ट मिक्स करून घेतले. गरम मसाला अर्धा चमचा, मिक्स व्हेजमधला मसाला मिक्स करून घेतलाय. तिखट रेड चिली पावडर टेक्स्चरसाठी आणि टेस्टसाठी थोडाच मिक्स करून घेतलाय. थोडीच हळद, गरम करून घेतलेला तेल थंड करून दोन चमचे मिक्स करून बारीक शेव दोन चमचे मिक्स करून एकजीव सर्व करून घ्यायचे. आणि हा मसाला किती दिवसही स्टोअर करून ठेवू शकता. तुम्हाला कचोरी ज्यावेळी बनवायची असेल त्यावेळी बनवू शकता. टेस्ट करून बघायचा आहे थोडा की परफेक्टली आपला मीठ मिक्स झालेला आहे की नाही ते. प्रेस करत ठेवलेला डो थोडा मळून घ्यायचा आणि पुऱ्या बनवून घ्यायच्या छोट्या छोट्या. किती छोटी मोठी कचोरी पाहिजे असेल त्याप्रमाणे पुऱ्या बनवून घ्यायच्या आणि त्याप्रमाणे लाटून घ्यायचे. छोटे छोटे पापड लाटून तुम्ही सीट बनवून घेऊ शकता कचोरीचे, नाहीतर याप्रमाणे एक मोठी चपाती लाटून आणि सीट बनवून घ्यायची आहे कचोरीची. जास्तही जाडी कचोरीची सीट बनवून घ्यायची नाही, जास्त पातळी बनवून नाही घ्यायची सीट. कचोरीची सीट कट करण्यासाठी मी वाटीच्या सहाय्याने कचोरीची सीट कट करून घेते. याप्रमाणे कचोरीची सीट तयार करून घ्यायची आहे. मी कचोरी गोल राऊंडमध्ये बनवून घेते. तुम्ही कोणत्या पद्धतीत कचोरी बनवता ते सांगायला विसरू नका, कमेंट्स करून सांगायला विसरू नका. कचोरीमध्ये एक एक चमचा स्टफ करून कचोरी भरून घ्यायची. कचोरीची सामग्री एकदम जास्त ओव्हरलोड भरून घ्यायचं नाही आहे आणि वरून पॅक करून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला जमेल त्याप्रमाणे पॅक करून घ्यायचं आहे. मी या पद्धतीत पॅक करून घेतले. कचोरीची सामग्री बाहेर येणार नाही या पद्धतीत कचोरीची सामग्री पॅक करून घ्यायची आहे. कचोरी गोल गोल राऊंडमध्ये तयार करून जसं आपण मोमोची स्टफिंग भरतो त्याचप्रमाणे पॅक करून घ्यायचं आहे. वरचा मुख बंद करून घ्यायचा आहे पूर्णपणे. मुख बंद करताना जर जास्तीचा आणि एक्स्ट्राचं जर पीठ राहिलेलं असेल तर मुखावरनं काढूनही टाकू शकता. याप्रमाणे सर्व कचोऱ्या बनवून घ्यायचे. बाहेर जर तुम्ही कुठे जात असाल, घरात जर फंक्शन असेल तर कचोरी बनवण्यासाठी एक नंबरी कचोरी आहे. डीप फ्रायही करू शकता, नाहीतर शालो फ्रायही करू शकता कमी तेलामध्ये. मी कमी तेलामध्येच करून घेते कचोरी. कमी तेलामधल्या कचोरी असल्यामुळे तुम्ही कधीही कचोरी खाऊ शकता. आप्यांच्या भांड्यामध्ये मी कचोरी बनवून घेते. ऑइल ग्रीस करून आणि वरूनही कचोरीला ऑइल ग्रीस करून घ्यायचं आहे. डोमध्ये बेकिंग सोडा मिक्स केलेला असल्यामुळे कचोरीची सीट फ्लफी फ्लफी होते. कचोरी सर्व साईडून शालो फ्राय करून घ्यायचे. गॅसची फ्लेम स्लो नाही ठेवायची, मीडियम ठेवून रोस्ट करून घ्यायचे कचोऱ्या. याप्रमाणे सर्व कचोऱ्या तयार करून खाली ओतून थंड करून घ्यायचे. कचोरीची सीट एकदम कडकही नाही आणि एकदम सॉफ्टही नाही. याप्रमाणे जर कचोरीची सीट जर कडक अशी नॉर्मल जर झालेली असेल तर एक नंबर आपली कचोरी झालेली आहे. एकदा ही कचोरी बनवून ठेवलीत ना हवाबंद डब्यामध्ये तर खूप दिवसही राहते आणि खूप दिवस टिकते ही कचोरी. चवीला तर एक नंबर होते कचोरी आणि एकदा ट्राय आणि एकदा बनवून नक्की बघा कचोरी. कचोरी आहे ना आपली परफेक्टली रोस्टी झालेली आहे आणि खस्ता आणि क्रिस्पी झालेली आहे कचोरी. एक नंबर कचोरी. एकदा बनवाल ना कचोरी तर हंड्रेड पर्सेंट डेफिनेटली सांगते परत परत बनवाल कचोरी. अँड हां, I फूडवाल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.